ठाण्यात कचऱ्याचा प्रश्न गंभीर होत असून मानपाडा येथील मुल्लाबाग येथे प्रस्तावित कचरा हस्तांतरण केंद्र तयार करण्यास नागरिकांनी प्रचंड विरोध केला. महापालिका उपायुक्त मनीष जोशी हे पथकासह कचरा हस्तांतरण केंद्राच्या जागेवरती गेले असता नागरिकांनी त्यांना रोखण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे महापालिका पथक आणि नागरिकांमध्ये वादाचे प्रसंग झाले. त्यामुळे आता ठाण्यात कचरा प्रश्न आणखी पेटण्याची शक्यता निर्माण होत आहे. वागळे इस्टेट येथील सीपी तलाव परिसरात ठाणे महापालिकेचे कचरा हस्तांतरण केंद्र होते. या केंद्रावरती मोठ्या प्रमाणात कचरा साचू लागला होता. त्यामुळे कचरा हस्तांतरण केंद्राची अवस्था कचराभूमीप्रमाणे झाली होती. मागील अनेक महिन्यांपासून हा कचरा हस्तांतरण प्रकल्प हटवण्याची मागणी येथील रहिवाशांकडून केली जात होती. नागरिकांनी प्रचंड विरोध केल्यानंतर तसेच शिंदे गटाने महापालिकेच्या कचरा वाहून नेणाऱ्या गाड्या फोडण्याचा इशारा दिल्यानंतर ठाणे महानगरपालिकेने येथून कचरा हस्तांतरण बंद केले. परंतु आता रस्त्यावर ठिकठिकाणी कचऱ्याचे साम्राज्य निर्माण झाले आहे. मुल्लाबाग परिसरात महापालिकेचे पथक प्रायोगिक स्तरावरती कचरा हस्तांतरण केंद्र तयार करण्यासाठी गेलं होतं. मुल्लाबाग परिसरात मोठ्या प्रमाणामध्ये रहिवासी क्षेत्र आहे. महापालिकेचे पथक आल्याची माहिती येथील नागरिकांना मिळाल्यानंतर राजकीय पक्षांचे पदाधिकारी आणि रहिवासी यांनी रहिवासी त्या ठिकाणी गेले. त्यांनी पथकाला विरोध करण्यास सुरुवात केली. येथे दगडफेक झाल्याचा आरोप देखील महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी केला आहे. त्यामुळे तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. एका व्यक्तीने जेसीबीच्या समोर झोपण्याचा प्रयत्न देखील केला. अखंड अखेर प्रचंड विरोधानंतर महापालिकेचे पथक तेथून निघून गेले. तर येथे आम्ही फक्त कचरा हस्तांतरण केंद्र करणार होतो. याच परिसरातील नागरिकांच्या कचऱ्यासाठी हस्तांतरण केंद्र प्रस्तावित केला होता. त्याला मोठ्या प्रमाणामध्ये विरोध करून बंद पाडण्यात आला आहे. प्रभाग क्रमांक चार या भागाचाच कचरा येथे होणार येणार होता. हा विरोध योग्य नाही. ठाणे शहरातील प्रत्येक प्रभाग समितीने त्यांच्या कचऱ्याची जबाबदारी स्वीकारली आहे. ही जागा महापालिकेच्या ही जागा महापालिकेच्या मालकीची आहे. त्यांचाच कचरा जर त्यांच्या भागात येणार नसेल तर मग त्यांचा कचरा जाणार कुठे, हा प्रश्न देखील नागरिकांनी समजून घेतला पाहिजे, असं यावेळी महानगरपालिकेचे उपायुक्त मनीष जोशी यांनी म्हटलं आहे.
हे बघा, आपल्याला कल्पना असेल की ठाणे महानगरपालिकेत फक्त एकच ट्रान्सफर स्टेशन आहे, सी पी तलावला. आणि सर्व ठाणे शहरात एक अशी एक भावना निर्माण झाली आहे की प्रत्येक प्रभाग समितीने त्यांच्या कचऱ्याची जबाबदारी घ्यावी आणि ही वस्तुस्थिती आहे. कारण की एकाच प्रभाग समितीमध्ये, उदाहरण घ्या वागळे प्रभाग समितीमध्ये आज गेले इतके वर्ष अख्ख्या शहराचा कचरा कचरा ट्रान्सफर होण्यासाठी येत होता. त्या भागातल्या नागरिक नागरिकांनी विरोध दर्शवला आणि म्हणून असं ठरलेलं आहे की प्रत्येक प्रभाग समितीने आता ती जबाबदारी घ्यावी. आता प्रत्येक प्रभाग समितीत मग महापालिकेने जागा शोधल्या. ऑब्व्हियसली असे ट्रान्सफर स्टेशन महापालिकेच्या मालकीच्याच जागेवर होऊ शकतात आणि म्हणून आपण ही जागा निश्चित केली. आज वर्तकनगर प्रभाग समिती जर आपण सर्वे केला तर एक चांगली जागा महापालिकेची मालकीची हीच एक जागा आहे. ही जागा एक टी एम टीचा बस डेपो होता जो सद्यस्थितीत कार्यरत नाही आहे आणि म्हणून आपण ही जागा हस्तांतरण स्थानक ट्रान्सफर स्टेशनसाठी आपण ही निवडली, फक्त वर्तक नगर प्रभाग समितीसाठी. आणि परत एक गोष्ट क्लिअर करतो, हे फक्त एक टेम्पररी तात्पुरतं त्या बेसिसवर आपण हे सुरू केलेलं आहे. मी गोष्ट क्लिअर करतो, मला वाटत नाही माननीय आयुक्त सरांनी कधी या संदर्भात असं काही स्टेटमेंट केलेलं आहे. आणि मुळात ठाणे महानगरपालिकेला कचरा मुंबई महानगरपालिकेत पाठवण्याची गरजच नाही आहे, कारण की ठाणे महानगरपालिकेचा मौजे अतकोली येथे एक शास्त्रोक्त पद्धतीने घनकचऱ्यावर विल्हेवाट सुरू आहे आणि म्हणून या या असं काही गरज नाही आम्हाला. की संभ्रम आहे हे मी मान्य करतो, लोकांना असं वाटतं की इथे डम्पिंग होणार आहे, पण परत एक गोष्ट क्लिअर करतो, घनकचरा संकलनची जी एक प्रक्रिया असते ती म्हणजे प्राथमिक संकलन. प्राथमिक संकलन आपण घंटा गाड्याच्या माध्यमातून आपण करतो आणि मग त्या घंटा गाड्यांचा जो कचरा असतो तो मोठ्या डंपरमध्ये आपण ट्रान्सफर करतो. फक्त ट्रान्सफर आहे. आता तुम्ही व्हिडिओ शूट घ्या, इकडे इथे आठ टन कचरा ऑलरेडी ट्रान्सफर झालेला आहे आणि तुम्ही बघा इथे कचरा दिसतोय, कचऱ्याला वास येतोय का? तुम्ही बघताय इथे खूप चार पाच आयवा उभे आहेत, हा इथे जेसीबी उभी आहे. कचरा आला, कचरा खाली पडला की विदिन मिनिट्स तो कचरा आयवामध्ये ट्रान्सफर होणार. फक्त हेच आम्हाला करायचं होतं, परंतु तुम्हीच बघताय कारण नसताना विषय न समजता इथे काही लोक विरोध करतायत.
नागरिकांचा विरोध तो आहेच आहे. गेली अनेक वर्ष प्रभाग क्रमांक चार मध्ये प्रत्येक स्मशानभूमी असेल, ह्याच्या अगोदर घनकचऱ्याचा इथं प्रयत्न केला निलकंठच्या बाजूला, आणि आता परत तिसऱ्यांदा प्रयत्न चालू आहे. यांना येऊन जाऊन प्रभाग क्रमांक चार का दिसतंय मला कळत नाही. गेली पस्तीस वर्ष ठाणे महापालिकेनं हे अपयश लपवत आहेत. आज वाघे स्टेटवर विरोध झाला कडाडून, म्हणून त्यांनी आता आमच्या आमच्या लादण्याचा प्रयत्न केला. हे असं हे चालणार नाही. सर्वात पहिली गोष्ट म्हणजे इथे गेली आठ वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराज हे ठाणे महापालिकेनं महापालिकेने नाव दिलेले आहे. छत्रपती शिवाजी महाराज नाव असल्यामुळे इथे आम्ही एक इंचही कचरा टाकू देणार नाही आणि लोक आमच्या बरोबर आहेत आणि आम्ही यांना काळून विरोध करणार.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ठाणे महानगरपालिकेने कुठलीही चर्चा न करता आज प्रभाग क्रमांक चार मधील छत्रपती शिवाजी महाराज ह्या परिसरामध्ये कचरा ट्रान्सफर करण्याच्या नावाखाली डम्पिंग चालू केलेलं आहे. त्याचा स्थानिक नागरिक म्हणून इकडे सगळ्यांचा विरोध होत आहे. सगळ्या स्थानिक नागरिकांची एकच महत्त्वाची मागणी आहे, डम्पिंग ग्राउंड असेल किंवा कचरा ट्रान्सफर असेल, हे रेसिडेन्शियल एरियाच्या कमीत कमी चार ते पाच किलोमीटर लांब पाहिजे. आज ठाण्यामध्ये घोडबंदर रोडच्या परिसरामध्ये असेल किंवा जिथे मोकळी जागा असेल की रेसिडेंटच्या एरियापासून लांब आहे त्या ठिकाणी डम्पिंग ग्राउंड झालं पाहिजे किंवा त्या ठिकाणी कचऱ्याचं सेग्रिगेशन झालं पाहिजे.
हरिओम नगर में था, फिर कोलशेत के उधर डाला, लोग अपोज करते गए. सब लोग गलत है ही नहीं, सब लोग अपने जगह पे राइट है. वैसे ही हम लोग भी हमारे एरिया में वो जो अलग नाम डंपिंग ट्रांसफर, कोई ट्रांसफर भी नहीं आने देंगे, डंपिंग भी नहीं आने दे. चार क्रमांकों के छह क्रमांकों उधर चौपाटी है, उधर बहुत खाली जगह है जहाँ अभी तक रेसिडेंस भी नहीं आया है, उधर डंपिंग ग्राउंड बनाओ ना तो लोगों को पता चलेगा उधर फ्लैट लेने का नहीं लेने का, they will be prepared. इधर हम लोग इतना रेसिडेंस है, हम लोग ने इतना महंगा फ्लैट लिया है, ये गंदगी का बास लेने के लिए तो नहीं लिया है. एक तो इतना बड़ा क्लाइमेट है, बढ़िया क्लाइमेट, उसको आप लोग रुइन कर रहे हैं. हमारा ऑलरेडी पहले बाहर ग्रीन पैच था, वो भी टनल के लिए टूट गया, तो हमारे उधर ग्रीन कुछ हो ही नहीं रहा है, सिर्फ गंदगी का ही डंपिंग की बात हो रही है. बनाओ ना, गार्डन बनाओ, काय को डंपिंग ग्राउंड. और ये शुरुआत होता है क्रमांक चार छह और फिर पूरा जिले का थाने का इधर ही आने वाला है, क्योंकि इतना बड़ा प्लॉट और गवर्नमेंट को कहीं नहीं दिख रहा है. पहले भी क्रेमेटोरियम हमारे एरिया में, डंपिंग ग्राउंड हमारे क्यों, हमारे एरिया के भिखारी पट्टी कचरा पट्टी है, डालो ना, बहुत झोपड़पट्टी एरिया उधर डालो. और झोपड़पट्टी वाले भी क्यों सहन करें, डालो ना, खाली जगह है उधर डालो. क्यों पीपल को इतना तकलीफ दे रहे हैं गवर्नमेंट?